MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
पार्वती कन्या प्रशालेचा निकाल 97.61% इतका लागला. जळकोट सचिन व्ही कदम पार्वती कन्या प्रशाला जळकोट प्रशालेचा मार्च 2025 रोजी झालेल्या माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षेचा निकाल 97.61% इतका लागला असून शाळेची विद्यार्थिनी कुमारी श्रुती लक्ष्मण हिंडोळे 92.60 प्रथम क्रमांक यांनी मिळवला आहे. तर द्वितीय क्रमांक कुमारी अस्मिता अमोल ठोंबरे 90.80, तृतीय क्रमांक कुमारी अस्मिता अर्जुन यादगौडा 88.60 यांनी मिळवला आहे. गंगणे अपूर्वा विनोद 85.40, कुमार सावंत गणेश विठ्ठल 85.40, कुमारी चुंगे प्रणवी दत्तात्रय 83.60, कुमारी कदम पद्मजा भास्कर 83.60. विशेष प्रावीण्यासह 22 प्रथम श्रेणीमध्ये 13, द्वितीय श्रेणीमध्ये 5, तृतीय श्रेणीमध्ये 1 विद्यार्थी आले असून या सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे अभिनंदन प्रशालेचे सचिव श्री महेश कदम, उपाध्यक्ष श्री बसवराज कवठे, कोषाध्यक्ष श्री ब्रह्मानंद कदम, श्री भीमाशंकर नाटेकरी, सौ दीपा कदम, ग्रामपंचायत सदस्य प्रशालेच्या मुख्याध्यापिका सौ लता सोमवंशी कदम, श्री विजय मोरे, श्री बसवराज मडोळे, श्री अभिमन्यू कदम, सुजाता होटकर, श्री पंडित कदम, रोहिणी तळेकर, सचिन गुड, सौ भाग्यश्री पवार, विशाल कदम, ज्योत्स्ना लाळे यांनी केले.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.